कोपरगावमध्ये 9 ऑक्टोबर रोजी साई सिटी येथे झालेला LEO दांडिया रास 2025 जबरदस्त यशस्वी ठरला. तब्बल 2000हून अधिक लोकांच्या उपस्थितीत संगीतमय नृत्य आणि संस्कृतीचा रंगतमय संगम अनुभवायला मिळाला. हा कार्यक्रम Leo Lions Club of Kopargaon, Lions Club आणि सखी सर्कल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. या सोहळ्यासाठी प्रमुख आकर्षण डीजे श्रेया यांच्या धमाकेदार परफॉर्मन्सने सगळ्यांना थिरकवलं आणि त्याचबरोबर अँकर शलाका हिने कार्यक्रमाचं आकर्षक सूत्रसंचलन केलं, तर मनाली जैन आणि अनुष्का शहा या परीक्षक स्थानी होत्या. त्याचबरोबर या प्रसंगी कोपरगावमधील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये समता चॅरिटेबल ट्रस्टचे सर्वेसर्वा माननीय श्री काकाजी कोयटे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन माननीय राजेशजी आबा परजणे व महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे असे एक ना अनेक मान्यवर उपस्थित होते. व या आयोजनामध्ये गरबा व ड्रेपरी स्पर्धामधील सहभाग, आकर्षक वेशभूषा आणि प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ या सगळ्यांमुळे कार्यक्रम अधिकच रंगतदार झाला. आणि best pre reel star, best drapery आणि बेस्ट गरबा परफॉर्मन्स सह 10 बक्षीस श्रेणीमध्ये विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सुप्रसिद्ध रील स्टार दिव्यांका परदेशीने प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर सुरक्षा, वैद्यकीय आणि उत्तम व्यवस्थापनामुळे हा सोहळा कोपरगावच्या उत्सवप्रियतेचा आणि संस्कृतीचा भाग ठरला. यामध्ये प्रायोजक मंडळ, title sponsor Sudan Gold Loans, ticket partner Shetty Swastik West Street, food partner Lodha Caterers, entry partner Mutha Furniture and Electronic, lucky draw partner Doctor Deepali's Design Clinic, prize sponsors Doctor Barge Patil's 32 Pulse Dental and Orthodontic Care, Sai Kuber Developers, Nitin Bhadakwade Saraf, Palm Paradise, Morsar Saraf, Bank of Baroda, Mauli Udyog Samuh, Vimal Furniture, Omkar Solar Power System, GD Construction. त्याचबरोबर लिओ क्लब ऑफ कोपरगाव अध्यक्ष धीरज कराचीवाला, सचिव मानसनगर, कोषाध्यक्ष सम्यक फुलपगार, लायन्स क्लब ऑफ कोपरगाव अध्यक्ष अक्षय गिरमे, सचिव संदीप रणशिकर, कोषाध्यक्ष अक्षय बोरा, लायन्स क्लब कडून अध्यक्ष अंजली थोरे, सचिव सोनाली गिरमे, कोषाध्यक्ष सरिता चोप्रा, सखी सर्कल ग्रुपकडून सदस्य स्वाती कोयटे, सिमरन खुबानी, शालिनी खुबानी. त्याचबरोबर कार्यक्रम यशस्वी करणारे सदस्य राजेश ठोळे, संदीप कोयटे, डॉक्टर अभिजित आचार्य, करण शाह, कुशाल कोठारी, आदित्य गुजराती, पृथ्वी शिंदे, हर्षल कृष्णानी, हर्षल होडे, शुभम भडकवाडे, इंद्रनील आडाव, ओम सोनवणे, श्रीराम बागुल, ओम जाधव, विशाल मानोरे, वैभव भडकवाडे, हिमांशू छाजेड, जय धाडीवाल, अक्षत धाडीवाल, यश बंब.
आज लायन्स लिनस आणि लिओ क्लब यांनी आयोजित केलेल्या भव्य दांडिया उत्सवानिमित्त, कार्यक्रमानिमित्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व कोपरगावकरांचे मनापासून धन्यवाद करते आणि लायन्स लिओ लिनस क्लबचे मी खूप खूप कौतुक करू इच्छिते, तुमचे अभिनंदन करू इच्छिते की अतिशय सुंदर असा दांडियाचा कार्यक्रम आपण कोपरगावमध्ये आयोजित केला आहे. सलग 12 दांडियाचे आयोजन हे लायन्स, लिओ आणि लिनस क्लबच्या माध्यमातून आपल्या कोपरगावात होत आहे आणि 8 वर्षांपासून अतिशय मोठ्या प्रमाणात एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण करत आहात. मी या निमित्ताने लायन्स क्लबचे अध्यक्ष अक्षय गिरमेजी, तसेच लिओ क्लबचे अध्यक्ष धीरज कराचीवाला आणि लिनस क्लबच्या अध्यक्षा सौ अंजली कोरे यांच्या सर्वांचे तसेच सर्व मेंबर्सचे मी धन्यवाद करते की इतका सुंदर कार्यक्रम सर्व कोपरगावकरांसाठी आयोजित केला. दांडिया नवरात्र होऊन गेलेले आहे, पण तरी देखील कोपरगावकरांचा जोश आणि त्यांचा आनंद हा द्विगुणित आज झालेला आहे असं मी म्हणेन. त्यांचा जोश अजूनही कायम होता आणि आज त्यांच्यासाठी खूप चांगला मंच आपण सर्वांनी उपलब्ध करून दिला. मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आपल्या कोपरगावच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे, तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि कोपरगावचे लाडके युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब, सगळ्यांच्या वतीने लायन्स, लिनस आणि लिओ क्लबचे खूप अभिनंदन करते.
रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, kopargaon.